नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर वाशी मार्केटमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ छोटासा आहे, पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती वाशी मार्केटचा कांदा बाजार भाव मुंबईचा. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा आहे उन्हाळ. मित्रांनो, उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे चौदा हजार एकशे पंधरा क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून कांदा बाजार भाव कसा निघालाय चला तर लगेच जाणून घेऊया. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये कमीत कमी दर नऊशे रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला असून सर्वसाधारण दर म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव मुंबईमध्ये तेराशे रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास सतराशे रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव सध्या तर स्थिर बघायला मिळत आहे.